इकडे इकडे इकडे
आलं बघा पातील दहावं. आले मराठे.
ताजा ताजा राईस, भाकरी भाकरी खराब होते, भाकरी खराब होते म्हणून ही डोकं लावून हे नियोजन केलेलं आहे. भाकरी आज ना उद्या खराब होणार आहे, लागेल तेवढा बनवायचा, लागेल तेवढा द्यायचा.
तुम्हाला खूप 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 शुभेच्छा तुम्हाला.
आता हे संपायच्या आधी दुसरं बनवायला घातलं घालतात लगेच.
बरं बरं बरं, चलू द्या, शुभेच्छा तुम्हाला. भावांनो, मुंबईमध्ये सुरुवातीला हाल झाली लोकांची, पण नंतर गावाकडून भाकरी आल्या. गावाकडल्या भाकरीसुद्धा शिळ्या होत होत्या, तेच शिळ्या भाकरी खाडून लोकांनी दिवस काढले, आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवले आणि त्यानंतर या ठिकाणी धाराशिवून आलेले मावळे, हे बघा इकडं खिचडी शिजत आहे. खिचडीचं रॉ मटेरियल सगळे टमाटे, आलू, बटाटे, जे काही कांदे, मिरच्या, सगळं सगळं साहित्य घेऊन आज मुंबईमध्ये दाखल आहेत आणि तिकडं शिजवत आहेत आणि या ठिकाणी हो का लोकांना खाऊ घालत आहेत. खरंच या मावळ्यांचे उपकार मराठा समाजाकडून न फिटणारे आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. पाटील, तुमचं नाव सांगा.
मी पांडुरंग अंकुश मडके, राहणार मोहा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बरं, तुम्ही कधीपासून आला इथं?
आम्ही ज्यावेळेस पाटील इकडे यायला लागले होते 28 तारखेला, आम्ही 29-30 तारखेपर्यंत इथंच होतो. पण इथली परिस्थिती बघितली, आम्ही इथं आलेले पैकी एक 30-40 जण वापस गेलो होतो. परत सर्व गावातील सर्व जाती धर्मातील लोकांनी मिळून तांदूळ जे काही साहित्य लागतं ते सगळं जमा केलं. 4 पिकअप लोड केलेले आहेत, आणखीन गावात 4 पिकअप लोड आहेत. आणखीन जर भविष्यात वाटलं की आपल्याला लागते मदत, तर ती मदत घेऊन येण्यासाठी आणखीन गावातील काही तरुण गावात ठेवलेले आहेत, आम्ही ते कुमक घेऊन आणखीन येत आहेत.
सर्व जाती धर्मातल्या लोकांनी मदत.
सर्व सर्व मुस्लिम आहेत, माळी, साळी, कुळी, जे काही गावात ज्या पद्धतीच्या जाती धर्म आहेत सगळ्यांनी मदत केलेली आहे. आर्थिक असेल, तांदूळ असेल, जे जमेल त्या पद्धतीने मदत केलेली आहे.
खरं तर ही गोष्ट अभिमानाची गोष्ट आहे. सांगतो तुम्हाला, ज्या वरच्या लेवलने
हे आमचे आचार्य आहेत.
आचार्य, ज्या वरच्या लेवलने जाती धर्मामध्ये भांडण लावण्याचे कामं चालू आहेत, ओबीसी मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा, पण तसं काहीच नाही. गावखेड्यातला माणूस प्रत्येकाच्या घरून जितका जमेल तितका शिदा देण्याचं काम केलं आहे आणि ह्याचंच ताजं उदाहरण म्हणून या ठिकाणी मुस्लिम बांधवसुद्धा आहेत. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी बाकीच्या जाती धर्माचे सुद्धा बांधव या ठिकाणी मराठा समाजाला मदत करण्यासाठी आलेले आहेत. हां
आवर्जून सांगावा असा एक मुद्दा आहे. आम्ही ज्यावेळेस गावातनं निघालो त्यावेळेस आम्ही बाहेरगावचा एक आचारी पैसे देऊन ठरवला होता.
हां,
ऐन वेळेस त्याची आजी वारली. आम्ही पिकअप गावाच्या बाहेर घेऊन निघताना आमचा हा मुस्लिम मावळा ह्यानं म्हणला, माझं काही काम असो, जितके दिवस लागतील तितके दिवस मी थांबायला तयार आहे. त्यानं स्वतःच्या अंगावरच्या कपड्यांनी शीत आला आहे, न मोबदला कुठलाही घेता. हे जे राजकीय नेते म्हणतात की ही समाज यांच्या पाठीशी आहे, ती समाज त्यांच्या पाठीशी, असं काही नाही. मनोज दादा हे सर्व समावेशक नेतृत्व आहे आणि भविष्यात सर्व समाजासाठी झटणारं नेतृत्व हा धनगराचा आहे. ह्यानं डिझेलवरती पिकअप दिलं आहे.
हा धनगर बांधव आहे आमचा आमच्या गावातला.
दादा, ये. काय नाव तुझं?
तेजस परमेश्वर भोंडवे.
आणि दुसरा विषय आणखीन एक गावातला, आमच्या गावामध्ये 12 मंडळ आहेत, गणेश मंडळ. 12 गणेश मंडळांनी डीजेची मिरवणूक रद्द केली आहे आणि त्याच्यासाठी जी जमलेली रक्कम आहे ती आज आमच्यासाठी इथं दिली आहे. जी काय भविष्यात बी लागेल ती आणखीन जमा करून देणार आहेत.
खरंच यापेक्षा अजून काय पाहिजे समाजाला पुढे नेण्यासाठी आणि समाजाची एकी दाखवण्यासाठी आणि समाजाला एका समाजानं दुसऱ्या समाजाला बळकट करण्यासाठी हेच तर ताजं उदाहरण आहे. आणि मला तर वाटतं की हेच लोकांना खपत नाही म्हणून जाती धर्मामध्ये भांडणं लावण्याचे काम करतात. दादा, तुमचं नाव काय?
अख्तर इब्राहिम पठाण.
बरं, तुमचं गाव?
मोहाचंच.
बरं बरं, कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर वाटतं. सकाळपासून 1000 माणसाचा स्वयंपाक बनविला, तेवढा संपला आणि अजून 1000 माणसाची बनवायची तयारी आहे माझी, तरी काही टेन्शन नाही.
अरे वा, हां,
आणि 15 दिवसाचा सगळ्या गावाल्यांनी 4 पिकअप भरून सामान आणलेलं आहे आणि अजून तयारी आहे. एक महिना बी लागला तर मी वचन देतो, एक महिनाभर इथं तुमच्यासाठी मी स्वयंपाक बनवीत राहीन, दिवस रात्र बनवीत.
या मावळ्यासाठी एकदा कडाडून टाळ्या होऊ द्या. वा, अभिमानाची गोष्ट आहे. आणि खरंच सांगतो तुम्हाला, जर असा जर मराठा समाजासोबत सर्व समाजाने जर वागलं आणि मराठा समाजाने त्याच पद्धतीनं जर वागलं तर महाराष्ट्र अजून पुढं जायला मागे येणार नाही. दादा, तुमची खिचडी आज कितवं भगवणं चालू आहे?
8 9 9 असला आता आहे, 9 पातेले.
नवं भगवणं म्हणजे एका भगवण्यामध्ये तुम्ही किती तांदूळ शिजतात?
हा, 35-40च्या आसपास.
बरं, एका भगवण्यामध्ये 40 किलो तांदूळ शिजतात, तर नवं भगवणं चालू आहे. अजून किती भगवणे शिजतील?
आणखीन आम्ही जेवढे लागतील तेवढे शिजवण्याची तयारी आहे ठेवणार.
हां, चालूच ठेवणार आहे.
आणि आमचे एक 40-50 कार्यकर्ते सोबत आलेले आहेत, ते स्वतःहून करायला तयार आहेत.
बरं बरं,
कोणी झोपलेलं नाही, रात्रातभर आम्ही जागा आहेत.
हो,
कोणी थोडं झोपतंय, परत उठतंय, करू लागतंय. आणि हे आज मराठा आंदोलन आहे म्हणूनच नाही, बाकीच्याही समाजासाठी जिथं वेळ येईल तिथं मोठा भाऊ म्हणून आम्ही मराठा समाजातील सर्व तरुण कुठेही उभा असतो आणि इथून भविष्यात पुढेही राहणार उभा.
हां, हीच तर खरी गोष्ट आहे. कोणाला बोलायचं? हां, इकडे इकडे घ्या, थोडंसं दाखवा.
अलीकडे येतात
हे भगोने शिजवलेलं दाखवा आणि यांचं हे मटेरियल पण दाखवा कशा पद्धतीनं यांचं चालू आहे.
हे सगळे मटेरियल आहे.
हे अन्न पुरवठाचे बॅनर आणि हो का पाण्याच्या बाटल्या, कांदे, पोत्यानिशी कांदे इथं समोर आलेत.
हे हे वडा थोडा बॅनर पलीकडं.
आणि विशेष म्हणजे चहाची सुद्धा.
चहा चहा नव्हता कुणीच बनवलेला, माझ्या लक्षात आलं म्हणजे आमच्या सगळ्या तरुणांच्या चहा कुणीच बनवलेला नव्हता, आमच्या लक्षात आलं सर्वांच्या.
हा हा हा,
आम्ही म्हणलं चहाची गरज आहे, मराठवाड्यातल्या लोकांनी सकाळी झोपेतनं उठलं ना पहिला चहा लागतो, त्याच्यासाठी आम्ही चहाचं नियोजन केलं. आणि एवढा चहा संपला की आम्हाला थोडं मनातून एवढं भारी वाटलं की न सांगण्याजोगं.
अरे वा वा,
एक 10-15 पातेली चहा, एवढं मोठमोठे पातेली संपले चहाचे.
नक्कीच तुम्हाला खरंच आशीर्वाद आहे या बाबतीचा. आणि माझ्याकडून तुम्हाला Shabdsangat यूट्यूब चॅनलतर्फे तुमचं खूप खूप हार्दिक अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.
हे आमचं कर्तव्य आहे.
पाटील, इकडचे जरा टमाटे दाखवा. हे बघा इकडं कसं काम चालू आहे ते पण दाखवा.
हे बघा, हे अशा पद्धतीनं मराठा समाजासाठी दिवस रात्र मेहनत घेणारे हे मावळे.
मुस्लिम मावळा आमचा स्वतःचं चिकनचं दुकान बंद ठेवून आज 6वा 7वा दिवस सोबत आहे आमच्या.
चिकनचं दुकान
चिकनचं दुकान बंद ठेवून आमच्या सोबत आहे, 5-6 दिवस झाले सोबतच आहे.
बघा बरं, काय लागतंय अजून?
आर्थिक मदत दिलेली आहे त्यानं.
हा
भांडी घासतंय, काय बी करतंय, भांडी घासतंय, सगळं काम करतंय.
काय म्हटला? नाही, आता ते एक बांधव आपला भाऊच म्हणून सोबत आहे ना, त्याच्यामुळं काही विषयच नाही. दादा, कांदे कापायचे किती वेळापासून काम चालू आहे तुमचं?
4 वाजल्यापासून, पहाटे 4 पासून.
पहाटे 4 पासून. किती क्विंटल कांदा कापलाय?
आता तर 2 क्विंटल कांदा कापलाय.
2 क्विंटल कांदा कापलाय. बापरे, सांभाळून कापा. हा, तुमची तब्येत आमच्यासाठी लाख मोलाची आहे.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. लोकांनी काय करावं बाकीच्या समाजासाठी?
काय तुम्हाला संदेश द्यायचा काय?
भाव संबंध धर्म ती राहावा, सगळेजण मिळून भेटून राहावं.
बस मिळून मिसळून राहावं. नाही, हीच खरी प्रॉपर्टी आहे आणि हीच खरी महाराष्ट्राची ताकद आहे की मिळून मिसळून राहावं. काल एका नटीनं कुठल्या तरी एक टीव्हीवर आलं आहे की त्या नटीला 5 मिनिटं रोडवर उभं टाकल्यानं तिला त्रास झाला, पण येऊन बघा म्हणावं या ठिकाणी मराठा समाज तिचं कशा पद्धतीनं स्वागत करेल ते.
जात महत्वाची नाही, माणूस धर्म महत्वाचा.
29 तारखेला पाण्याची सोय नव्हती आमची.
माणूस महत्त्वाचा आहे.
<clears throat> 29 तारखेला पाणी हॉटेल सगळं बंद होतं. आज अख्ख्या मुंबईला आंघोळ घालायची ताकद आमच्याकडे, एवढं पाणी आमच्याकडे शिल्लक आहे.
बापरे
आणि अर्धी मुंबई आज आमच्याकडे जेवण करून गेली तरी आमचं मटेरियल शिल्लक राहणार आहे. एवढं मटेरियल आमच्याकडे शिल्लक आहे.
बापरे, आहे
हो.
पाण्याचा महापूर आलाय, 4 दिवस पाणी नव्हतं, बघल तिकडे बिसलेरी आहे, लोकांनी उचलू उचलू घेऊन चाललेत स्वतःचा परपंच चालवण्यासाठी.
आणि
एवढी मराठ्याची दानत आहे.
आणखीन 2 ट्रक माल मागवला आहे आम्ही.
मागवलंय अजून.
हां, आणखीन मागवला आहे. येऊ दे, खाऊ दे लोकांना.
नक्कीच तुम्ही असंच सहकार्य करा आणि तुमचा उपकार हे मराठा समाज कधीच विसरणार नाही. आणि हे इतिहासामध्ये नोंद आहे या बाबतीची. हे तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून या बांधवांचं कार्य सर्व दूरपर्यंत पोहोचलं पाहिजे.
एक मराठा, लाख मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा.